नमस्कार मित्रांनो, भाग 12वा. मागील घटना. राजनमध्ये दोष असल्यामुळे त्याची पत्नी उर्मिलाला मूल होऊ शकत नाही, म्हणून त्याला एका निस्वार्थी मित्राची गरज होती आणि त्यासाठी तो रोहनबरोबर चांगली मैत्री जुळवू लागला होता. दोघांच्या कुटुंबाबद्दलची विचारपूस झाल्यानंतर राजनला मूल होणार नाही हा राजनचा क्रिटिकल प्रॉब्लेम रोहनच्या लक्षात आला होता. पण रोहनने मात्र ही गोष्ट खूपच मनाला लावून घेतली होती. आता पुढील व्हिडिओ पाहण्यापूर्वी चॅनेलला सबस्क्राईब करा. रोहनने आयुष्यात पहिल्यांदाच अशा मित्राशी दोस्ती केली होती की ज्याला शेवटच्या श्वासापर्यंत कधीच सोडू नये. इतका सुखी माणूस की समाजाने त्याच्याकडे आदर्श म्हणून बघावं. पण अशाही माणसाकडे एवढं मोठं दुःख असतं हे त्याने आजच जाणलं होतं. माणूस कितीही श्रीमंत असला तरी प्रत्येक माणसाच्या वाट्याला दुःख हे असतंच असतं, हे रोहनला आजच समजलं होतं. आपण फक्त आपलंच दुःख जाणवून घेत असतो, दुसऱ्याचं दुःख आपल्याला क्षुल्लक वाटत असतं, कारण समोरचा माणूस आपलं दुःख जाणवून देत नसतो. आपला मित्र एवढ्या मोठ्या संकटात आहे याच्यावर रोहनचा विश्वासच बसेना. रोहनला काय करावे काहीच सुचेना. राजन एवढ्या मोठ्या संकटातून बाहेर निघण्यासाठी आणि पुन्हा तो सुखात येण्यासाठी त्याला काय पर्याय द्यावा याच विचारात रोहन असताना राजन आपले डोळे पुसत रोहनकडे पाहत म्हणाला, माझ्या कुळाला वंश मिळण्यासाठी मला तुझी गरज आहे, करशील का मला मदत? हे वाक्य राजनच्या तोंडून ऐकताच रोहनला आश्चर्याचा एक दुःखद धक्काच बसला. माझ्या जिवलग मित्राला माझी गरज अशा नीच कामासाठी लागेल अशी कल्पना त्याने स्वप्नातही कधी केली नव्हती. रोहनने भरल्या डोळ्यांनी काहीतरी विचारात क्षणभर राजनकडे पाहिले आणि गपकन त्याला मिठी मारली. रोहन त्याच्या मिठीत खूप रडला. प्रसंग रडण्यासारखाच होता. माणूस कितीही सुखी असला तरी दुःखाचा वर्षाव हा असतोच. हे माणसाच्या आयुष्यातलं निसर्गचक्र आहे. जसा उन्हाळा, पावसाळा, हिवाळा एका पाठोपाठ न थांबता येत असतात, तसं सुखापाठोपाठही दुःखाचंही निसर्गचक्र असतं. ते कोणीही थांबवू शकत नाही. रोहनचा निर्णय ऐकायला राजनचे कान आतुर झाले होते. रोहन होय म्हणेल की नाही या विचाराने राजनच्या मनात धाकधुकी होती. माझ्या प्रश्नानंतर रोहनच्या चेहऱ्यावर काय भाव आहेत हे पाहायचीही राजनला धाडस होत नव्हती. पण शेवटी विनापर्यायी धाडस करून खूप मोठ्या आशेने राजनने क्षणभर रोहनकडे पाहिले. रोहनने राजनच्या डोळ्यात पाहिले. राजनच्या डोळ्यात आशेचे सक्त भाव दिसत होते. रोहनने स्वतः राजनच्या डोळ्यातील अश्रू पुसले आणि म्हणाला, तुझ्यासाठी असलेलं हे सत्कर्म करायला मी तयार आहे. मला माहीत आहे हे खूप मोठं पाप आहे, याची शिक्षाही खूप मोठी असेल, पण मी ती शिक्षा भोगेन. तुझ्यासाठी करेन मी हे सगळं. यात मी कोणताही स्वार्थीपणा नाही बाळगणार. तुझी शपथ, तुझं काम होताच मी तुझ्यापासून कायमचा दूर जाईन. राजन फक्त ऐकतच उभा होता. त्याच्या डोळ्यासमोर काहीतरी स्वप्न उभारलं होतं. काम झाल्यानंतर राजन व रोहनचा दुरावा एकमेकांना सहन होण्यासारखा नव्हता. पण पण एका अटीवर, असे रोहन बोलला आणि राजन त्या स्वप्नातून अचानक बाहेर आला. त्याने झटकन रोहनकडे पाहिले आणि आशेने त्याच्यावर नजर स्थिर केली. लगेच रोहन म्हणाला, मीही एक सभ्य माणूस आहे. मी ज्या संस्कृतीत वाढलो त्या संस्कृतीचं मला उल्लंघन करायचं नाही आहे. हे पाप कर्म मी माझ्या बायकोच्या संमतीशिवाय करणार नाही. राजन बिथरलाच. त्याच्या आशेचा ऱ्हास झाला, पण काही पर्याय नव्हता. तो त्याच्यावर जबरदस्ती करूच शकत नव्हता. तो नाराजीने फक्त ठीक आहे म्हणाला आणि तिथून निघून गेला. आता उर्मिलाला मूल होण्याचा निर्णय रोहनची पत्नी मनीषावर होता. आता मनीषा रोहनला त्या कामासाठी काय निर्णय देईल ते बघूयात पुढील भागात. मागील भाग पाहण्यासाठी इथे क्लिक करा.